सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम। स्कूल चले हम, स्कूल चले हम। देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ हम जैसे देखे ये जहां है वैसा ही।
आहे, मैत्री वाढवायची आहे, आपापसात सहकार्य करायचं आहे. आणि हे करत असताना गणित, भूगोल, गणिताबरोबर भूगोलाची सांगड घालायची आहे आणि विज्ञानाबरोबर भाषेची सांगड घालायची. हे सगळं करत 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 आपण ज्ञान आपलं वाढवायचं आहे आणि वाढवलेलं ज्ञान परीक्षेच्या रूपानं आपल्याला यश देणार आहे.
या शैक्षणिक वर्षाला सामोरं जात असताना आपल्या सर्वांना एक जबाबदारीची जाणीव करून द्यावी ही भूमिका आहे. पहिल्या दिवशी आपण खूप चांगल्या पद्धतीनं या वर्षाचं नियोजन करावं, एखादा संकल्प करावा की या वर्षामध्ये आजपर्यंत माझ्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत, माझ्यामध्ये काही दोष आहेत, काही चुकीच्या सवयी आहेत, या सगळ्या दुरुस्त करण्याचा संकल्प आज पहिल्याच दिवशी व्हावा. मग कुणाचं हस्ताक्षर असेल, कुणाचं वाचन असेल, कुणाचं लेखन असेल, कुणाचं वक्तृत्व असेल, कुणाचं नाट्यकरण असेल, कुणाचा संगीत विभाग असेल, कुणाची एन सी सी असेल, कुणाचं अजून काही खूप काम आहे की ज्या क्षेत्रामध्ये मला अजून खूप काही करता येईल असं वाटतंय. कारण शेवटी प्रत्येक जण या गोष्टीचा अभ्यास करत असतो, चिंतन करत असतो आणि मूल्यमापनही करत असतो. मला काय येतंय, मला काय नाही येतंय हे फक्त स्वतःलाच माहीत असतंय. कारण आपल्याला माहिती आहे आपण बाहेर सगळं व्यक्त होत नसतो सगळेच. मग आपल्याला काय येत नाही त्याच्याकडे आता लक्ष देण्याची गरज आहे. कारण भविष्यामध्ये तुमच्यासाठी तुमचं करिअर तुमच्या कष्टावर अवलंबून आहे, किंबहुना तुमच्या कर्तव्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून बाळांनो, पहिल्या दिवशीच निर्णय घेऊया, ज्याला जे आवडतंय ते आनंदानं करू द्या, ज्याला जे आवडत नाही ते आवडण्यासाठीचा प्रयत्न करूया. आणि आपलं खरं तर जे भावी जीवन आहे ते सुखमय समृद्धमय झालं पाहिजे यासाठीचा प्रयत्न करूया.
हम जो बन ना सके थे कभी, काटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम.